मकोका हे वाक्य चर्चेत आलं ते सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील 7 आरोपींवर कारवाई करण्यात आल्यानंतर. वाल्मिक कराडवर सुद्धा मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी केली होती. त्यानंतर कराडवर मकोका कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण मकोका म्हणजे काय, त्यात किती शिक्षा होते, मकोका कोणावर लावला जातो, यासह अनेक प्रश्न सगळ्यांनाच पडले असतील. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राखी. मकोका म्हणजे Maharashtra control of organised crime act, ज्याला मराठीत महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा असं म्हणतात. राज्य सरकारनं मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा कायदा आणला होता. त्याच धर्तीवर 1999 मध्ये मकोका कायदा बनवण्यात आला. संघटित गुन्हेगारीला आळा घालणं हा कायद्याचा प्रमुख उद्देश आहे. मकोका अंतर्गत कारवाई केलेला खटला हा विशेष न्यायालयात चालवण्यात येतो. कोणावर केली जाते ही कारवाई? खंडणी, हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहरण करणं, सुपारी देणं, खून, अंमली पदार्थाची तस्करी करणं असे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांवर किंवा टोळीवर मकोका लावला जातो. मकोका लावण्यासाठी गुन्हेगारांची 2 किंवा अधिक जणांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगारानं किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसेच गुन्हेगारांवर 2 किंवा 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आवश्यक असते. मकोका लावण्याचा अधिकार कोणाला असतो? ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हा घडतो तेथील अंमलदार संबंधित गुन्हेगार किंवा त्याच्या टोळीवर मकोका लावण्याचा प्रस्ताव पाठवतो. शहरी भागात अतिरिक्त पोलीस आयुक्तांकडे हा प्रस्ताव पाठवला जातो, तर ग्रामीण भागात स्पेशल IG दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे हा प्रस्ताव पाठवण्यात येतो. अधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतर गुन्हेगारांवर संबंधित प्रकरणामध्ये मकोका लावला जातो. एखाद्या गुन्हेगारावर किंवा टोळीवर मकोका लावल्यावर त्याचा तपास शहरी भागात SP दर्जाचे अधिकारी तर ग्रामीण भागात DYSP दर्जाचे अधिकारी करतात. 6 महिने जामीन मिळत नाही. गुन्हेगार किंवा टोळीवर मकोका लागल्यावर 80 दिवसांपर्यंत पोलिसांना आरोपपत्र दाखल करता येतं. तसंच गुन्हेगारांना 6 महिने जामीन मिळत नाही. तसेच गुन्हेगारांना पुढे सुद्धा जामीन मिळणं कठीण असतं. यामध्ये शिक्षा किती असते? मकोका अंतर्गत किमान 5 वर्ष ते जन्मठेपेपर्यंत शिक्षा मिळू शकते. त्यासह किमान 5 लाखापर्यंतचा दंड असतो. तसंच गुन्हेगारांची मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद कायद्यात असते.